नमस्कार, नवीन अपडेट दोन हजार पंचवीस Rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता नुकताच खात्यात जमा झालेला आहे आणि फेब्रुवारीचाही हप्ता आपल्याला पंधराशेच येणार आहे, एकवीसशे येणार नाही. आणि हा पंधराशे रुपयाचा हप्ता एक साधारण चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्या खात्यात जमा होईल. त्याबद्दल सरकारकडून तशी अपडेटही येईल, परंतु तुम्हाला हा फेब्रुवारीचा हप्ता पंधराशेच येणार आहे हे आता पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. मार्च एप्रिलनंतरच आपल्याला सरकारकडून अपडेट येईल व तेव्हाच एकवीसशे रुपयाबद्दल माहिती येईल, पण सध्या आपल्याला पंधराशेच रुपयाचा हप्ता येणार आहे हे आता पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. तर लाडकी बहीण योजना पुढेही चालूच राहील व त्याचे निकषही आम्ही तेच ठेवलेले आहेत असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. आपल्याला या योजनेचा लाभ कंटिन्यू मिळतच राहील, त्याबद्दलच व्हिडिओ होता. धन्यवाद.